हिललाईन पोलीस स्टेशन हद्दीत खुनाचा प्रयत्न करणारे आरोपी जेरबंद. दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बावीस वाजून तीस वाजतेच्या दरम्यान साईनाथ कॉलनी शौचालयाजवळ उल्हासनगर पाच येथे आरोपी नामे एक इक्बाल अहमद वकील अहमद शेख, दोन मोनू अली हसन शेख, तीन जुनेद अशिक अली शेख, चार अभिमन्यू ओमप्रकाश पटेल व त्यांचे इतर साथीदारांनी मिळून योगेश उर्फ बबड्या सदानंद मिश्रा व त्याचा मित्र धीरज रवींद्र विठले यांना जुन्या भांडण्याच्या कारणावरून त्यांच्यावर गोळीबार करून चॉपर व कोयत्याने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेबाबत हिललाईन पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सतरा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन, एकसष्ट क दोन सह भारतीय शस्त्राधिनियम कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक, एकशे पस्तीस प्रमाणे दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपित हे गुन्हा करून पळून गेले होते. त्यांचे ठाव ठिकाणाबाबत काही एक माहिती मिळून येत नव्हती. सदर गुन्ह्याचे तपासकामी मा आशुतोष डुंबरे पोलीस आयुक्त ठाणे शहर, मा ज्ञानेश्वर चव्हाण सहपोलीस आयुक्त ठाणे शहर, मा संजय जाधव अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, मा सचिन गोरे पोलीस उपायुक्त परिमंडळ चार उल्हासनगर, मा शैलेश काळे सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग अंबरनाथ यांच्या आदेश व मार्गदर्शनानुसार वेगवेगळे पथके तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणे कमी रवाना करण्यात आले. गुन्हे शाखा घटक चार उल्हासनगर यांनी गुन्ह्यातील पाहिजे आरोपी जुनेद अशिक अली शेख वय एकोणीस वर्षे रा वीर तानाजी नगर उल्हासनगर पाच जिल्हा ठाणे यास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात हजर केल्याने त्यास दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून त्याची दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पावे तो पोलीस कोठडी रिमांड मंजूर आहे. तसेच इतर पाहिजे आरोपींचा हिललाईन पोलीस ठाण्याकडून शोध घेत असताना गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे एक अभिमन्यू ओमप्रकाश पटेल वय वीस वर्षे राह नेहरू नगर उल्हासनगर पाच, दोन मोनू अली हसन शेख वय एकवीस वर्षे राहणार साईनाथ कॉलनी उल्हासनगर पाच यांना उल्हासनगर परिसरातून ताब्यात घेऊन दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून त्यांची दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर आहे. सदर आरोपांकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांचात जुन्या वादावरून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. सदरचा गुन्हे करणारे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वी हिललाईन पोलीस स्टेशनात शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा तपास हिललाईन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर कैलासे हे करत असून गुन्ह्यातील अटक आरोपी यांच्याकडे अधिक तपास करून त्यांच्या इतर साथीदारांचा शोध घेत आहोत. सदरची कामगिरी मा आशुतोष डुंबरे पोलीस आयुक्त ठाणे शहर, मा ज्ञानेश्वर चव्हाणसह पोलीस आयुक्त ठाणे शहर, मा संजय जाधव अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, मा सचिन कोरे पोलीस उपायुक्त परिमंडळ चार उल्हासनगर, मास शैलेश काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंबरनाथ विभाग, अंबरनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर कैलासी, सहपोलीस निरीक्षक सानप, सहपोलीस निरीक्षक बेनकुडे, पोलीस उपनिरीक्षक मालकर, पोलीस उपनिरीक्षक सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक सुरेवाड, ए एस I Ravkhande, पोहवा बांगरा, पोहवा गुरव, पोहवा राजवाड, पोहवा तडवी, पोना सोनवणी, पोना फादरी, पोना सातपुते, पोशी बडे, पोशी खरमाळे, पोशी इनामदार, पोशी पाटील, पोशी हायलिंग, पोशी काळे, पोशी नपते, पोशी गावडे, पोशी हांडे, पोशी गावडे यांनी केलेली आहे.